आता आम्ही चाललोय मुंबईला मराठा आंदोलनासाठी आणि आमचा सहभाग म्हणजे प्रत्येकाचा सहभाग खूप जास्त मोलाचा आहे तिथं, कारण छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
आजचा व्लॉग अचानक भयानक सुरू झाला आहे, कारण हर्षदन मी ना स्टिकर नेण्यासाठी आलो आहे, वॉल स्टिकर, ते पण प्रोझोनला. इथं अमोल भाऊला पण भेटून घे एकदा, कारण थोडे ना वॉल स्टिकर घरी कमी पडलेले आणि शॉपमध्ये आपलं जे काउंटर आहे ना तिथं पण एक वॉल स्टिकर लावायचं आहे, कारण तिथलं थोडं काउंटरमध्ये गॅप येतात. आणि आता घरचं सुद्धा वेअर हाऊसचं कम्प्लीट काम झालेलं आहे, तर पाठीमागचं ॲक्रेलिक बोर्ड आणि प्ले बटन लावायचे बाकी आहे. आणि हर्षदनी ना आज पण ट्युशनला सुट्टी मारली, कारण त्याला जायचं जीवार आलं होतं. उद्या सकाळी लवकर उठ बरं का, उद्या सव्वीस जानेवारी आहे, मस्त लवकर उठायचं, लवकर आवरायचं आणि शाळेत जायचं. आम्हाला जसे वॉल स्टिकर पाहिजे ना तसे वॉल स्टिकर तर भेटतच नाहीये. काय करायचं रे?
काय करायचं तूच सांग.
कोणतं? आणि हर्षद ना या साईडला आता किचन दाखवतोय मला.
हे हे.
हो नाही भेटले ते वॉल स्टिकर, मोये मोये झाला आपला. ते गाय तेव्हा ती कशी वाजते. तर इथं प्रोझोनला आहे ना एक्सपो भरलेला आहे, तिथं असे फ्रुट्स वगैरे, केक वगैरे, चॉकलेट पण आहे. आम्ही चॉकलेट घेतले पार्सल. आणि आता अमोल भाऊला उपवास पण होता आणि फ्रुट्स पण होते, सो आम्ही फ्रुट्स पण घेतले. तर आता ना आम्ही घरी आलोय आणि तुम्हाला माहिती आहे आमचे दिलदार भाऊ अमोल भाऊ यांनी ना असे बॅनर दिलेले आहे मोठे, ते डिझाईन करण्यासाठी. तर आता आहे ना इथं हे टेबल जो आहे ना, हा वाला टेबल खूप जास्त खराब झालेला आहे, तर भाऊनी जे बॅनर दिलं नाही ते इथं लावून घेऊ आणि एकदम भारी डेकोरेशन करू. आणि आरवीने काय केलं माहिती का, ह्या भालूमधलं आहे ना सगळं फोम काढून घेतलं कुशन बनवण्यासाठी, आणि हर्षद आहे ना ते ट्राय करतोय आता. आणि या साईडला आम्ही पूर्ण कव्हर करून घेतलेलं आहे, किती छान वाटतंय ना ते.
Said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
तर या साईडला आहे ना आता मस्तपैकी तीन बॅनर इन्स्टॉल झालेले. आता ह्या साईडला एक बॅनर लावायचा आहे. डायरेक्ट शोरूमचा फील येतोय ना, एकदम क्लास वाटतंय. तर काही फायनली आता सगळे बॅनर वगैरे लावून झालेले. ह्या साईडला एक बॅनर, इथं एक बॅनर, तिथे एक आरोहीने लावलं, ह्या साईडला पण बॅनर लावलं. आता सगळं वरचं वेअर हाऊसचं काम कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त माल वगैरे लावायचा बाकी आहे आणि त्याच्यानंतर इथं ऑनलाईनच्या ऑर्डर घ्यायला चालू. आता आहे ना रात्रीचे साडेआठ वाजले. आता मी मस्तपैकी आंघोळ केली, जरा लेट आंघोळ केली आज, आणि फ्रेश वगैरे झालोय. आणि आता आहे ना आमची प्लॅनिंग झाली, आम्हाला सगळ्यांना अचानक निघायचंय मुंबईला, कारण आहे ना उद्या आहे ना मराठी क्रांती मोर्चा आहे आणि त्याच्यासाठी इतकी पब्लिक येणार आहे, करोडो पब्लिक येणार आहे आणि तिथं आम्हाला जाणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आता आहे ना हक्काची लढाई आहे, त्यासाठी आपल्याला जायलाच पाहिजे. आणि आपल्यासोबत सागर आणि अजून लय मोठा मित्र परिवार आहे आणि आपण आपली गाडीच नेणार आहे.
आणि आपण जो प्रवास आहे तो रात्री करणार आहे, म्हणजे आपण सकाळपर्यंत तिथं पोहोचू, त्याच्यानंतर गाडीतच झोपू आणि मग त्याच्यानंतर आझाद मैदानवर जाऊ. आता आहे ना सागर सुद्धा गावाकडनं आलेला आहे आणि आता जयराम भाऊ, रवी भाऊ पण येत आहे, थोड्या वेळात संकेत पण येतोय आणि जयराम भाऊ सोबत त्यांचा एक मित्र पण आहे. तर उद्यासाठी ना आम्ही सगळ्यांनी व्हाईट शर्ट वगैरे घालायचं डिसाईड केलेलं आहे. अशा भगव्या शाल पण घेणार आहे आणि अजून दोन आहे ना शाल घ्यायच्या आहे, बट त्या थोड्या शायनिंग वाल्या घ्यायच्या आहे. आणि उद्या आहे ना तुफान राडा राहणार आहे, डायरेक्ट तुफान राडा. मुंबईमध्ये इतकी गर्दी होणार आहे ना मराठ्यांची, डायरेक्ट डायरेक्ट महापूर येणार आहे मराठ्यांचा. एवढी एनर्जी येते ना सागरा, फुल राडा करू डायरेक्ट ना. आपली गँग राहील मस्तपैकी, पुढी जनता फर्स्ट टाइम येणार आहे आणि आपण त्याचे साक्षीदार राहणार आहे. आम्ही सोबत आहे ना जास्त काही सामान घेतलं नाही, बट बेसिक जेवढं सामान लागतं ना तेवढं घेतलेलं आहे. आता आहे ना भूक पण लागलेली आहे आणि स्वयंपाकाला वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं सागरला चल दोन प्लेट पाणीपुरी खाऊन येऊ. तर आहे ना सागरची धूमची गाडी घेऊन आलेला आहे. चालू रे. तर आता संकेत पण आलाय, संकेत मस्तपैकी पाणीपुरी खाऊन आलो हा. आणि येताना ना शोप पण आणली मी, आरोहीला शोप आवडते म्हणून. Thank you तर म्हण.
Thank you.
हा, मला बळजबरीचं thank you आवडतं. गोल्डन प्ले बटन ना, यस.
फ्रेम ब्रेम त्याला.
तर काही फायनली आता संकेत, सागर, मी इथून चाललेलो आहे आणि अर्धे रस्त्यात आहे ना रवी भाऊ आणि जयराम भाऊला बोलवून घेऊ आणि ते फोन पण उचलत नाही, ते जेवायला बसलेले होते. आता रात्रीचे दहा वाजलेले, आता आम्ही निघालेलो आहे. दहा नाही सॉरी साडेदहा वाजत आलेले. आता आम्हाला ना पाच साडेपाच पर्यंत मुंबईत एनी how condition पोहोचायचं. बाय आरोही, तुला करमणार नाही आता.
Bye bye.
मला आहे ना आजचा ब्लॉग तो रात्रीच एडिट करावा लागणार आहे, त्याच्यामुळे आरोही आहे ना मला आता हेडफोन देते. आणि आम्हाला आहे ना सगळ्यात जास्त वेळ आहे ना रवी भाऊला लागला, कारण त्यांनीच उशीर केला, कारण आम- आमच्या सगळ्यांचं आहे ना किती वेळचं आवरलेलं होतं. आणि आता आम्ही सागरची गाडी घेऊन चाललेलो आहे आपल्या गाडीपर्यंत. तिथं सागरची गाडी लावू आणि मग तिथून आपली मोठी गाडी काढू. आणि आता आहे ना आम्ही गाडी वगैरे वळून घेतलेली आणि गाडी ना पुसून घ्यावं लागणार आहे. आता इकडे पुढे गेल्यावर एकदा थांबू आपण आणि तिथंच गाडी पुसून घेऊ. आणि आता आहे ना अमोल भाऊ सोडायला आलेले आहे रवी भाऊला आणि जयराम भाऊला. जयराम भाऊ कुठे गेले? चलो. आणि गाडी घ्या भाऊ पुसून मस्त पैकी. काय लाजू राहील गाडी पुसा.
मी कुठं लाजतो?
हा.
बिनलाज आहे मी, माझ्यासारखा बिनलाज कोण नाही इथं. पुसले संख्या चांगली.
पुसून घ्या गाडी.
हो, ते डस्ट आणा ना तुम्ही.
बॉस एनर्जी येते ना जायला,
हा, मला तर लई जोश आहे भाऊ. ते डस्ट आणा ना, मा मॅटर होईल राव आज, तुम्ही जाऊ दे तिकडं.
सगळ्यांना जोश आहे.
गाडी पुसू राहिलो.
कॉलिंग कुठे आहे?
नाही ना, चढवले काय सर? नाही होते. हे, आणि ते कुठं ते लोक कपडे हा, चला. हे गाडीवर मारायचं का?
हा, मारा ना.
गाडी मारतोय, गाडी मार.
गाडी कुठं? गाडी उद्या पुसू भाऊ. पुसा बघ, गाडीवर मारतो तुम्ही, गाडी तुम्ही.
हे ड्रायव्हरची सीट मेन आहे, बाकी काही नाही.
हो. मी मारतो, तुम्ही पुसा. हा, लाईट पुसा, लाईट मेन. या बा, थांबा थांबा थांबा, हे मार तुम्ही. थांबा.
अरे याच्यातलं डाग आहे, मारा इकडं.
हे थांबा, हे बाई पान राहिली इथं. भाऊ, हे पान तसंच सोडा तुम्ही. हे तिकडं.
ह्या माणसाला बाजूला घ्या बरं.
बाजूला लाईट.
इथं.
तर आता आहे ना गाडी आम्ही चकचक वगैरे पुसून घेतलेली आहे आणि भाऊनी ना एक भगवा उपरणं आहे ना हे आमच्या मिररला पण लावून घेतलेलं आहे.
अजून अजून पलीकडे टायर घाला.
खरं तर आम्हाला झेंडा वगैरे लावायचा होता, बट आमची प्लॅनिंग इतकी अचानक झाली ना त्याच्यामुळे आम्हाला काहीच करता आलं नाही.
आपल्याच गाडी
परत आपल्याला इथं ते फ्लेक्स पण लावायचं होतं ना, डिजिटल प्रिंट, ते पण लावणं झालं नाही.
ते टाइम लागतो म्हणलं ते, नाही ते लावा.
आपल्याला
आता आहे ना सगळ्यांनी शाल वगैरे टाकून घेतलेला आहे गळ्यात. जयराम भाऊ पण शाल वगैरे टाकून घेत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, एक मराठा.
जय जय शिवाजी, लाख मराठा. पण आता लाख मराठा कोटी मराठा झालेला आहे मित्रांनो. आणि आता आहे ना रात्रीचे साडेदहा वाजले. आता आम्ही चाललोय मुंबईला मराठा आंदोलनासाठी. आणि आमचा सहभाग म्हणजे प्रत्येकाचा सहभाग खूप जास्त मोलाचा आहे तिथं, कारण कोट्यावधी समाज आता एकवटणार आहे. म्हणजे इतकं इतकी गर्दी होणार आहे, तुफान गर्दी. आणि तुफान गर्दीचा आम्हाला साक्षीदार व्हायचंय, त्यासाठी सगळे आम्ही गँग आता रात्री निघालेलो आहे. आमच्यातले एक मेंबर आहे अमोल भाऊ, माझे फेवरेट भाऊ, तेच नाही येते यार. हे काय तुम्ही त्यांना जॉबमुळं येता येत नाहीये, बट भाऊ आम्ही तुम्हाला मिस करू. तर आता आहे ना एकदा ब्लूटूथ वगैरे सगळं कनेक्ट करून घेऊ. काय नाव आलं? मारुती सुझुकी नाव आलं.
नाही झालं, नाही झालं.
<laughs> अरे तुम्ही माग जागा असून सगळे तिघ तिघ काहून पुढे बसले मला.
उडान कनेक्ट झालं. मग एकट्या मागं कोण बसणार आहे?
हा, बरे हो ना तेवढंच.
नाही
आणि सागर समोर मला company.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
तर आता ना आम्ही समृद्धी महामार्गावर लागलेलो आहे. फक्त आहे ना आम्हाला हीच भीती आहे की गर्दी जास्त जर असली ना तर गाडी कुठे लावायची, गाडीचा खूप जास्त प्रश्न आहे. तर गाडी एक तर आपण अभिजितकडे चेंबूरला लावू आणि मग तिथून जाऊ शकतो, किंवा आता अशी प्लॅनिंग करू की मॉर्निंग मॉर्निंग पर्यंत तिथं पोहोचू, एक दोन घंट्याची झोप घेऊ, त्याच्यानंतर रवी भाऊ गाडी चालवतील. मग मुंबईमध्ये प्रवेश केल्यावर म्हणजे आम्ही जेव्हा समृद्धी महामार्ग उतरू ना तिथून पुढे रवी भाऊ गाडी चालवणार आहे. समृद्धी महामार्गापुरती गाडी फक्त मी चालवणार आहे. आणि समृद्धीचं पण भरपूर काम झालेलं आहे, शिर्डीच्या पण पुढे रोड झालेला आहे. पाठीमागच बसून मी ब्लॉग पण एडिट करून घेईल. तर आता ना आम्ही शिर्डीच्या पण पुढे आलेलो आहे आणि आमचे बाकीचे मेंबर आहे ना आता झोपून राहिलेले आहे. आणि रवी भाऊ सुद्धा आराम करताय पाठीमागं. ठेवा जयराम भाऊ झोपून राहिले, सागर झोपून राहिला, पाठीमाग आहे ना सगळ्यात पाठीमाग रवी भाऊ पण झोपून राहिलेले आणि संकेत आणि मी समोर आहे फक्त. तर संकेत आहे ना मला को ड्रायव्हर म्हणून कंपनी देतोय. संकेतला भले गाडी चालवता येत नाही पण संकेत कंपनी देतोय. तर एका ठिकाणी आता आम्ही वॉशरूमला वगैरे थांबलेलो आहे आणि सगळे मेंबर आराम चालू आहे. आता त्यांना उठवला, आराम त्यांचा थोडा भंग झालेला आहे. जा एकदा वॉशरूमला वगैरे जा, फ्रेश वगैरे व्हा, पाणी बिणी पिऊन घ्या. मध्ये ना गरम वाटतं आणि बाहेर गेल्यावर इतकी थंडी माहिती का, सगळे मेंबर हुडहुड करतात. भैया थंडी तुला तर थंडी वाजत नाही ना?
अरे तिथं मजा येत होती.
दरे चिल्लर दिले त्यांनी तुला.
हा दे ना.
कितीतरी मराठा बांधव ह्या रस्त्याने जाताना दिसता. इतक्या गाड्या दिसल्या आम्हाला. कोणाच्या गळ्यात असे भगवे उपरणे, कोणाच्या भगवे झेंडे, म्हणजे लगेच लक्षात येतं किती गाड्या चालल्या. आम्हाला आतापर्यंत पन्नास साठ तरी गाड्या दिसल्या ज्या इकडं चाललेल्या आहे. आणि आपण जेव्हा मुंबईमध्ये एंटर होऊ ना तेव्हा तर बाप रे बाप किती गाड्या दिसतील, मग तर लय मजा येणार आहे. आणि आता ही समोरचीच गाडी बघा, हिला पण समोरून भगवा झेंडा लावलेला आहे, म्हणजे ही पण गाडी ना मुंबईला तिकडच चाललेली आहे. आझाद मैदानावर कोटी कोटी कितीतरी कोटी, डायरेक्ट तीन चार कोटी लोक येणार आहे. बाप डायरेक्ट म्हणजे असं अंगावर काटे येत आहे माझ्या आत्ताच. आणि मित्रांनो तुम्हाला रिपब्लिक डेच्या म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ना भारत आहे ना रिपब्लिक झाला होता. ऍक्ट नाईन्टीन थर्टी फाईव्हच्या अंडरमध्ये भारत प्रजासत्ताक होण्याच्या मागं एका महामानवाचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ना सगळ्यात मोठा वाटा होता. आणि अशा महामानवाचा त्रिवार वंदन. आणि खरंच म्हणजे आपण लय लकी आहे माहिती का, भारतीय असलं तर इतकं प्राऊड फील होतं ना. आता आहे ना आमचा ड्रायव्हर चेंज होणार आहे, आता मी जाणार आहे पाठीमागं आणि आमचे रवी भाऊ चालले गाडी चालवायला. आणि आम्हाला जे पोलीसवाले भेटले ना आता आम्ही थांबलो होतो ते, ते पण इतके चांगले होते. ते म्हटले आम्ही वर्दीत आहे म्हणे आता, नाही तर आम्हाला असं वाटतं म्हणे आता की आम्ही तिकडं कधी जातो म्हणून. म्हणजे सगळ्यामध्येच किती एनर्जी ना भाऊ, छोटे मोठे प्रत्येकामध्ये एकदम स्ट्रॉंग लेवलची एनर्जी आहे. आणि मग आम्ही फोटो वगैरे पण काढले आणि आता पुढच्या प्रवासाला पूर्तता करतोय. आता गाडी चालवणार आहे रवी भाऊ. खूप जणांचे असे प्रश्न होते, मी कमेंट पण वाचत होतो, दादा तू मनोज जरांगे पाटलांविषयी काही बोलत नाही, कधी तू मराठा असून सुद्धा म्हणजे असे व्हिडिओ वगैरे टाकत नाही. त्याचं रिझन मित्रांनो असं होतं की आपल्याला फॉलो करणारे सगळेच लोक आहे, सगळ्यांचंच प्रेम आहे. बट आज जाण्याचा माझा मेन मुद्दा सांगतो तुम्हाला मित्रांनो, कारण माझा पर्सनल माझ्यासोबत ही गोष्ट झालेली आहे. अं, दहावी पासआउट झालो आणि त्याच्यानंतर मी जेव्हा डिप्लोमासाठी पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेण्यासाठी गेलो ना, मला सेवन्टी नाईन पर्सेंट होते दहावीला. माझ्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्यांचे सुद्धा नंबर लागले होते आणि मला चांगले मार्क असून सुद्धा माझा नंबर लागला नव्हता गव्हर्नमेंट कॉलेजला. तेव्हा मी इतका नाराज झालो माहिती का, म्हणजे मला तेव्हा कळलं की अरे हा आरक्षण हे पॉईंट किती इम्पॉर्टंट आहे म्हणून. विचार करा, जर मला सुद्धा असा प्रॉब्लेम फेस करावा लागतोय म्हणजे कितीतरी लोकांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागत असेल शिक्षणाच्या बाबतीत, नोकरीच्या बाबतीत. त्यामुळेच आम्ही चाललोय. मनोज जरांगे पाटील स्वतःचा परिवार सोडून आपल्यासाठी हक्काचा लढा देत आहे, आपल्या प्रत्येकाच्या हक्काचा लढा आहे. तर मला असं वाटतं जेवढ्या कोणाला पॉसिबल आहे ना येणं, तर प्रत्येकाने उद्या हजेरी लावली पाहिजे. आम्ही एका ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे, सगळी गँग चहा प्यायला गेलेली आहे आणि मी एकटा गाडीमध्ये व्लॉग एडिट करत बसलेलो आहे. किती नाही असे कुरकुरे वगैरे काहीतरी आणलं होतं, त्याच्यात मला एक केचप निघालेलं आहे, ते काय फायद्याचं पण आता. आता जयराम भाऊ म्हणते ते लावून लावून खायचं होतं भाऊ चिप्स सोबत का? हा मग सागर भाऊने आणले का?
हे जत्रा सापडेल ह्यो काय आणणार तिकडून?
हो का?
काय लावलं तुम्ही जत्रा सापडेल, जत्रा सापडेल, काही काही
त्या आजी पण म्हणे जत्रा सापडेल ह्यो.
संकेत जत्रा सापडलेलं आहे?
काही बी नाव नाव पाडून देते बाबा प्रत्येक ट्रिपला एक नाव पण प्रत्येक ट्रिपला एक नाव.
संकेतची प्रत्येक ट्रिपला एक चिड. आणि काही फायनली आता आम्ही मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. आता आम्ही चाललोय आझाद मैदानाकडं आणि तिथं जाऊ, थोडा आता आराम करू गाडीमध्येच, कारण पण किती वेळच्या गाडी चालवत आहे, तर त्यांना पण थोडासा आराम करू देऊ आणि त्याचबरोबर आपला व्लॉग सुद्धा एंड करू. बट नेक्स्ट डेचा व्लॉग नक्की बघा, कारण तो याच्यापेक्षा खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.